मुंबईमध्ये साथीच्या आजारांमध्ये वाढ झाली आहे. हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया, लेप्टोच्या रुग्णांमध्ये वाढ झाल्याचं दिसतंय. जून जुलैच्या तुलनेमध्ये हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया आणि लेप्टोच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. राज्यात 21 ऑगस्टपर्यंत डेंग्यूने 12 जणांचा बळी घेतला होता. पाहूयात जून जुलैच्या तुलनेत ऑगस्ट महिन्यामध्ये रुग्णसंख्येत वाढ कशी झाली आहे, त्यावर एक नजर टाकूया ग्राफिकच्या माध्यमातून. मलेरिया जूनमध्ये 443 रुग्ण होते, जुलैमध्ये 797, ऑगस्टमध्ये संख्या वाढली. डेंग्यूचे ऑगस्टमध्ये रुग्ण वाढले, 1013 रुग्ण झाले, जुलैमध्ये 585 होते. गॅस्ट्रोचे जुलैमध्ये 1239 होते, ऑगस्टमध्ये कमी झाले 694. लेप्टोचे जुलैमध्ये 141 रुग्ण होते, ऑगस्टमध्ये 272 रुग्ण झाले. चिकनगुनियाचे जुलैमध्ये 25 होते, ऑगस्टमध्ये 164 रुग्णांची नोंद झाली आहे. कावीळचे जुलैमध्ये 146 रुग्ण होते, ऑगस्टमध्ये 169 रुग्णांची नोंद झाली आहे. स्वाईन फ्लू जुलैमध्ये 161 तर ऑगस्टमध्ये 170. जूनची तुलना केली तर जुलै ऑगस्टमध्ये रुग्णांची संख्या प्रचंड वाढलेली आहे.
Zee 24 taas.